Maharashtra च्या विधानसभेत आमदार म्हणून मिरवणारे समाजवादी पक्षाचे नेते Abu azmi यांना Maharashtra ची मायबोली मराठीचंच बावडं असल्याचं दिसतंय. Bhiwandi त Bhiwandi कल्याण रस्त्याच्या रुंदीकरणाच्या वादावर आझमींनी प्रतिक्रिया दिली, पण असं करताना त्यांनी विनाकारण मराठी हिंदी वादाला पुन्हा फोडणी दिली. आझमींना पत्रकारांनी मराठीत प्रश्न विचारला, पण मराठीची गरज काय असं उर्मट उत्तर त्यांनी दिलं. उलट उत्तर प्रदेशातल्या लोकांना मराठी कशी समजेल असा सवाल केला. यावर मनसेनं आझमींना आपल्या स्टाईलनं उत्तर देण्याचा इशारा दिला, तर भाजपनंही आझमींवर हल्लाबोल केला. Abu azmi मराठी न बोलण्याबाबत काय नेमकं म्हणाले ते आपण पाहूया.
क्यों मराठी मराठी हिंदी में फर्क क्या है? अरे मी मराठी बोल सकतो, पर- परंतु मराठी की जरूरत क्या है? ये Bhiwandi है, बोले हाँ.
अबू आझमींच्या मराठी न बोलण्यावर भाजपा आणि मनसेच्या नेत्यांनी सडकून टीका केली.
मराठी Maharashtra त तर बोललंच पाहिजे. Bhiwandi काय, गोवंडी काय, अगदी चंडी असेल तिथे सुद्धा मराठी बोललं पाहिजे, आमची मागणी आहे. मराठी हा आमचा आत्मा आहे, श्वास आहे. Abu azmi यांच्या वक्तव्यावर राऊतांची पोपटपंची आणि मनसेवाल्यांची कुठली भाषा याच्यावरची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी, आमचा आग्रह आहे. मराठी Bhiwandi त बोललंच पाहिजे.
उद्धवजी ठाकरे यांना सवाल आहे, उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू आझमीवर Uddhav thackeray टीका करणार आहेत का? अबू आझमीला Uddhav thackeray जाब विचारणार आहेत का? उद्धवजी ठाकरे, तुमच्यात हिंमत असेल तर उद्याच्या दसरा मेळाव्यामध्ये अबू आझमीवर टीका करून दाखवा.
अबू आझमींच्या डोक्यावर थोडा परिणाम झालेला आहे. मला असं वाटतं ते डोक्यावर पडल्यासारखे वागतात. तर काहीतरी आता कसं आहे, चर्चेत नाही आहे समाजवादी पक्ष, कोण विचारत नाही. चर्चेत येण्यासाठी अशी वक्तव्य करत असतात ते. त्यांच्याकडे फार आपण लक्ष देण्याची गरज असं मला वाटत नाही.